तिकडं तर नाही का बघत मुली? हा, तुमचा कार्यक्रमच वेगळा आहे. तुमचं नसीब एवढं खराब आहे, तुम्ही कंपनीला फोन लावला की फोन बाई उचलत नाही. काही काहीचं नसीबच तसं आहे हो. आमच्या पोराचं नसीब काही काहीचं एवढं बेकार आहे, म्हणजे त्याला कंपनी फोन लावला बाई उचलणार. चला, सो सर्वात महत्वाची गोष्ट आहे, उद्या एकोणीस फेब्रुवारी सरांनी छान सांगितलं किंवा फेब्रुवारी महिना आहे. या फेब्रुवारी महिन्यामध्ये आपला रोज डे होता. काहींना ट्राय बी केला असेल, काहीचं जुगाड जमलं बी असेल, काही त्या मार्गावर बी असतील. त्याच्यानंतर टेडी डे, तर तिला टेडी देऊन तुझं नसीब तुला बर्बाद करून घ्यायचं नाही. अनेकांनी टेडी देऊन तुझं भावलं होते भाऊ, ओम भगनी भागोदरी पद्मास योनियम भट स्वाहा. तिचा नादच का हाक डे. हा, ग्रामीण भागात राहतो, तुला माहिती आहे हाक डे. संग्राम भाया म्हणले की बाबा दोन लाख संडास बांधले. आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, सरकारचं म्हणणं आलं जहा सोच वहा शौचालय. तुला जिथं विचार झाला तिथं तो हा कार्यक्रम. सरकार हुशार आहे. जुन्या काळात डबा घे, लांब जाय, गावात लोक आले, सावधान पिसला, सावधान पिसला, वेदना होते ना. मग जहा सोच वहा शौचालय, त्याचा ब्रँड अँबॅसिडर विद्या बालन, हुलाला हुलाला. त्याच्यावर पुन्हा गांधीजीचा चष्मा, एकीकडे लिहिलंय स्वच्छ, एकीकडे लिहिलंय भारत. जहा स्वच्छ है वहा भारत नहीं, जहा भारत है वहा स्वच्छ नहीं. वाद हे आपले, म्हणजे या देशातल्या लोकांना खाण्याचा प्रश्न गेला चुलीत, पण त्याची व्यवस्था पहिले केली. म्हणजे वांदे का व्हायलेत, मसळ कुठं अकोल्यात घ्यायची राहिली, सौदा राहिला आणि तपील घेऊन पहिले दावणीत बसले. मसळी आली दूध काढायचे, मसळी आली दूध काढायचे. तर आपल्या युवकांचं तेच झाले. पण हे होत असताना अनेक गोष्टीवर आपल्याला प्रकाश टाकायचा, ते बोलणं ही काळाची गरज आहे. म्हणून ज्या महापुरुषांनी प्रथमतः या भारतामध्ये एक एकात्मतेची शिकवण देण्याचं काम केलं, त्या प्रत्येक महात्मा महापुरुषांच्या विचारांवर थोडा प्रकाश टाकूया. सब्र कर बंदे वो दिन भी गुजर जाएंगे, कल तुझे देखकर जो हंसते थे आज वो देखते रह जाएंगे. त्याग दी ख्वाहिशें कुछ अलग कर दिखाने के लिए, सिद्धार्थ भी खोया था सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए, सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी या महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं ते राष्ट्रगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ.
काय नाही, कोणीच नाही.
शर्ते किती झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, शर्ते किती झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, तेरे शिवबा पुन्हा जन्माला, आता म्यानात तलवार उरली नाही, आता म्यानात तलवार उरली नाही. स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श पुत्र छत्रपती संभाजी राजे, आरक्षणाचे कैवारी राजर्षी शाहू महाराज, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, युवकांचे दुसरे प्रेरणास्थान शहीद आलम भगतसिंग आणि आताचा आपला युवक. युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, साला युवा तो वो होते हैं जो हवा का रुख बदल देते हैं, जो हवा का रुख बदल देते हैं. पण खऱ्या अर्थानं आपलं तसं होतंय का? रस्त्यावर एखाद्या पोरीला छेडत असेल तर हे विचार करतोय मी मधात गेल्यावर मार खाण्यापेक्षा आपण न इन्व्हॉल्व झालेलं बरं. अहो बाकीचं जाऊ द्या, ही पोरगी रस्त्यात एकांतात असताना मला कधी बोलताय याचा चान्स शोधणारा तू. आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. गेली वर्षानुवर्ष प्रबोधनाची चळवळ या महाराष्ट्रात वाहते आहे, पण इथला युवक एखादी पोरगी नाही म्हणते म्हणून आत्महत्या करतो, एखाद्या पोरीनं ब्लॉक केलं म्हणून आत्महत्या करतो, एखादी पोरगी आपल्याला व्हॉट्सअपवर रिप्लाय देत नाही म्हणून आत्महत्या करतो. तर अशा तमाम मरणाऱ्याने माईच्या पोटात मेल्या असते तर बरं झालं असतं, एवढी पण महत्वाची गोष्ट आहे. हे असे माईच्या पोटात मेले असते तरी बरं झालं असतं.